नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण लहान मुलांची सर्दी, छातीत साठलेला कफ लवकरात लवकर कमी करण्यासाठी ओव्याची वाफ आणि ओव्याचा शेक कसा घ्यावा याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तसेच लहान मुलांची सर्दी, कफ, खोकला कमी करण्यासाठी वेगवेगळे चाटण, काढे आणि विविध उपाय याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या किंवा आय बटनमध्ये असणाऱ्या बाळाला सर्दी खोकल्यावरती उपाय या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओज पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. हा आहे ओवा. ओवा आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असतो. ओवा सर्दी कफावरती गुणकारी असतो, प्रकृतीने उष्ण असतो, त्यामुळे सर्दी आणि कफ लवकरात लवकर कमी करण्यासाठी मदत करतो. ओव्यामुळे कोंदलेलं नाक मोकळं होण्यासाठी, छातीतील घरघर म्हणजे साठलेला कफ कमी होण्यासाठी मदत होते. लहान मुलांच्या आहारामध्ये नियमितपणे ओवा ठेवल्यानेही भरपूर सारे फायदे दिसून येतात. थंडी चालू झाली की लहान मुलांमध्ये सर्दी, कफ, खोकला असे त्रास लगेच दिसून येतात. बरोबर नाक कोंदणं, छातीतील घरघर, श्वास घेण्यास त्रास होणं असेही त्रास दिसणं चालू होतं. त्यामुळे रात्रीची झोप शांत होत नाही, तसेच दिवसभर देखील याचा खूप त्रास लहान मुलांना होऊ शकतो. त्यामुळे ओव्याची वाफ आणि शेक हे यावरील प्रभावी उपाय ठरतात. लहान मुलांना अशा गरम वस्तू भाजू नये म्हणून एक योग्य पद्धतीने ओव्याची वाफ आणि शेक देणं गरजेचं आहे. आज आपण लहान मुलांना ही वाफ कशी द्यावी याबद्दल माहिती घेऊया. या ठिकाणी मी पॅनमध्ये ओवा गरम करून घेते. साधारण दोन चमचे ओव्यातील एक चमचा ओवा मी याच्यामध्ये टाकलेला आहे. तुमचं बाळ जर खूप लहान असेल तर एक व्यक्ती मदतीसाठी घ्या, म्हणजे बाळ घाईमध्ये याला हात लावणार नाही किंवा त्याला चटका बसणार नाही. ओव्याची शेक आणि धुरीमुळे सर्दी, कफ, खोकला खूप लवकर कमी व्हायला मदत होते. आता हा एक चमचा ओवा व्यवस्थित जळून त्याचा धूर चालू झाल्यानंतर बाकीचा एक चमचा ओवाही मी याच्यामध्ये टाकलेला आहे आणि अशा प्रकारे एका पुठ्ठ्याच्या साहाय्याने मी ही वाफ बाळाच्या अंगावरती घालवत आहे. लहान मुलांना ओव्याची वाफ घेत असताना तो धूर व्यवस्थित नाकामध्ये आणि तोंडामध्ये जाईल याची काळजी घ्या आणि बाळाला मोठे श्वास घेण्यासाठी सांगा. बाळ जर अगदी लहान असेल तर मदतीसाठी तुम्ही एका व्यक्तीला घेऊ शकता. आपण पाहू शकतोय याच्यामधून जसं जसं हा ओवा जळत येतोय तशी याची धुरी निघते आहे आणि ओव्याचा एक छान वास येतो.
ही धुरी देत असताना कुठल्याही प्रकारचा ठसका किंवा तिखट वास लहान मुलांना येत नाही, त्यामुळे ती काळजी करू नका. हा ओव्याचा एक छान वास येतो आणि त्यामुळे सर्दी, कफ, खोकला कमी व्हायला मदत होते. आपण पाहू शकतोय हा ओवा पूर्ण जसा जसा जळत येईल तोपर्यंत याच्यातील धुरी निघते आणि तोपर्यंत ही धुरी तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. आता हा जळलेला ओवा तुम्ही परत वापरू शकत नाही, पुढच्या वेळी धुरी देण्यासाठी वेगळा ओवा वापरणं योग्य आहे. ओव्याचा शेक देण्यासाठी मी इथे साधारण पाव वाटी ओवा म्हणजे चार ते पाच चमचे ओवा घेतलेला आहे आणि तो ओवा मी एका कढईमध्ये गरम करून घेते आहे. लहान मुलांना चटका बसणार नाही याची मात्र हा शेक देत असताना काळजी घ्यावी. त्यामुळे मुलांना शेक देत असताना ओवा जर खूप गरम असेल तर बाळाच्या कपड्याच्या वरतूनच त्याची छाती आणि डोकं शेकणं योग्य आहे. लहान मुलांना दिवसातून एक वेळा अशा पद्धतीची ओव्याची वाफ आणि ओव्याचा शेक देऊ शकता. ओव्याची वाफ दिल्यानंतर बाळ साधारण अर्धा ते पाऊण तासापर्यंत बाहेर हवेमध्ये जाणार नाही किंवा खूप फॅनच्या खाली राहणार नाही याची काळजी घ्या. आता हा ओवा गरम झाल्यानंतर मी एका सुती कपड्यामध्ये तो गुंडाळून घेते आहे आणि आता आपण याचा शेक बाळाला देऊया. बाळ जर खूप लहान असेल तर बाळ झोपल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीचा शेक द्या, म्हणजे लहान मुलं व्यवस्थित शेकू देतात आणि मूल जर थोडंसं मोठं असेल तर जागेपणीही तुम्ही असा शेक देऊ शकता. आता इथे माझा मुलगा झोपलेला आहे, त्यानंतर मी त्याला शेक देते कारण तो खूप वेळ शांत बसू शकत नाही, त्यामुळे तो शेक व्यवस्थित घेत नाही. आता तो मोठा आहे तर आता तो शेकू देतो, परंतु लहानपणी असं नव्हतं, त्यामुळे मी त्याला झोपल्यानंतर अशा पद्धतीचा शेक देत असे. आता बाळाची छाती व्यवस्थित फिरवून आणि डोकं अशा पद्धतीने शेकून घ्या. ओवा थोडासा थंड झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली त्याच्या त्वचेवरतीही शेक देऊ शकता, परंतु सध्या हा जास्त गरम आहे त्यामुळे बाळाला चटका लागू शकतो, त्यामुळे मी त्याच्या कपड्यावरूनच हा शेक देत आहे. साधारण पाच ते सात मिनिट तुम्ही यांनी शेक व्यवस्थित द्या, त्यामुळे छातीमध्ये साठलेला कफ आणि घरघर खूप लवकर कमी झालेली आपल्या लक्षात येईल. ओव्याचा वाफ आणि ओव्याची शेक दोन्हीही उपाय तुम्ही एका पाठोपाठ लहान मुलांना करू शकता, त्यामुळे मुलांना खूप लवकर आराम पडतो. छातीतील घरघर या उपायामुळे खूप लवकर कमी होते. अशाच पद्धतीने मी त्याचं डोकंही शेकून घेते, कारण सर्दीमुळे लहान मुलांच्या जसा त्रास होतो त्याप्रमाणे डोकंही खूप दुखतं आणि असा शेक दिल्यामुळे खूप लवकर आराम येतो आणि मुलं शांतपणे झोपू शकतात. त्यामुळे अशा पद्धतीचा ओव्याचा वाफ आणि ओव्याचा शेक लहान मुलांना नक्की द्या आणि फरक अनुभवा. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर राहत पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. लहान मुलांच्या सर्दी कफावरतीचे असेच प्रभावी उपाय आणखीनही आपण चॅनलवरती पाहू शकता. धन्यवाद.